चांदवडला रास्ता रोको आंदोलन करण्यात आले. आज सकाळी अकरा वाजता चांदवड मनमाड रोडवर बाजार तळ चौफुली येथे संयुक्त किसान मोर्चाच्या वतीनं केंद्र सरकारचा निषेध म्हणून आज रास्ता रोको आंदोलन करण्यात आलं. दिल्लीला निघाले शेतकरी पंजाब सोडून हरियाणातील अंबाला हायवे मार्ग पंजाब हरियाणाच्या शंभू सीमेवर पोहोचले. येथे पोलिसांनी अश्रुधुराच्या नळकांड्या फोडून जमावाला पांगवलं. अश्रुधुरांच्या नळकांड्या फोडल्यावर येथे चेंगराचेंगरी झाली. पोलिसांनी सुरक्षा दलांनी आंदोलक शेतकऱ्यांना दोनशे मीटर मागे ढकललं आहे. सुरक्षा दल मोठ्या प्रमाणात तैनात आहे. कॉन्क्रीटच्या भिंतींनी रस्ता बंद करण्यात आला. भारताच्या विविध भागातून निघालेल्या या शेतकरी आंदोलन मोर्चात विविध शेतकरी संघटना सहभागी झालेल्या आहेत. तसेच ते शांततेच्या मार्गाने आंदोलन करत आहेत. मात्र केंद्र शासन त्यांचा आवाज दाबण्यासाठी आंदोलनास चुकीची दिशा देऊन आंदोलकांना चुकीच्या भूमिकेत प्रस्तुत करत आहेत. दिल्लीकडे रवाना झालेले शेतकरी आंदोलन दोन पूर्णांक शून्यच्या मोर्चास पाठिंबा म्हणून आंदोलन करण्यात आलं. सदर शेतकरी संघटनांनी आंदोलन दरम्यान खालीलप्रमाणे मागण्या केलेल्या आहेत. शेतकऱ्यांची सर्वात महत्त्वाची मागणी म्हणजे किसान आधारभूत किंमत एम एस पी साठी कायदा करणे. स्वामीनाथन आयोगाच्या शिफारसी लागू करण्याची मागणीही शेतकरी करत आहे. कृषी कर्ज माफ करण्यात यावं. भारताला डब्ल्यू टी ओ मधून बाहेर काढलं पाहिजे. कांदा आणि द्राक्ष निर्यात बंदी तात्काळ सुरू करावी. पीक विमा योजना भरपाई तात्काळ मिळावी यासह विविध मागण्या केलेल्या आहेत. यानंतर माननीय पोलीस निरीक्षक सो चांदवड कैलास वाघ यांना निवेदन देण्यात आलं. यावेळी श्री संजय दरगुजी जाधव, सभापती कृउबास चांदवड, श्री संपतराव वक्टे, डॉक्टर सयाजीराव गायकवाड, श्री खेमराज कोर, श्री दिलीप पाटील, श्री हनुमंत गुंजाळ, ॲडव्होकेट दत्तात्रय गांगुर्डे, श्री कैलास श्रावण बोरसे, श्री भगवान पुंडलिक बोराडे, समाधान जामदार आदी उपस्थित होते.
मोदी सरकारचा, मोदी सरकारचा, मोदी सरकारचा. कांद्याला हमी भाव, कांद्याला हमी भाव, कांद्याला हमी भाव. शेतकरी एकजुटीचा, शेतकरी एकजुटीचा. कांद्याला हमी भाव, कांद्याला हमी भाव, कांद्याला हमी भाव. शेतकरी एकजुटीचा. कांद्याची निर्यात बंदी, कांद्याची निर्यात बंदी, कांद्याची निर्यात बंदी. शेतकरी एकजुटीचा, शेतकरी एकजुटीचा.
जमलेल्या सर्व शेतकरी भावांनो, जमलेल्या सर्व शेतकरी भावांना विनंती करतो, आज आपला हा मोर्चा जमलेल्या सर्व शेतकरी भावांनो, माय बहिणींनो, पत्रकार मित्रांनो पत्रकार मित्रांनो आज आजचं जे आंदोलन आहे, संयुक्त किसान मोर्चाने जे दिल्ली येथे आंदोलन सुरू केलेलं आहे, त्या शेतकऱ्यांना, सर्व शेतकऱ्यांना पाठिंबा देण्यासाठी भारतीय कम्युनिस्ट पक्ष, शेतकरी संघटना, राष्ट्रवादी काँग्रेस, काँग्रेस, शिवसेना, सर्व पक्षांचे लोक, सर्व सर्व पदाधिकारी इथं हजर आहेत, सर्व शेतकरीच्या संघटना इथं हजर आहेत प्रतिनिधी म्हणून. आणि हे आंदोलन आपण करतोय त्यांना पाठिंबा देण्यासाठी. त्या शेतकऱ्यांच्या मागण्या फार जुजबी आहेत. सर्व मागण्यांमध्ये सगळ्यात महत्वाची मागणी आहे की सगळ्या मालाला हमी भाव दिला पाहिजे, त्याचं कायद्यात रूपांतर केलं पाहिजे. दुसरी मागणी आहे की शेतकऱ्यांची कर्जमुक्ती झाली पाहिजे. तिसरी मागणी आहे की स्वामीनाथन आयोग लागू झाला पाहिजे व दीडपट शेतकऱ्यांना हमी भाव मिळाला पाहिजे. या आंदोलनाकरता पंजाबचे शेतकरी, हरियाणा शेतकरी, उत्तर प्रदेश शेतकरी, मध्य प्रदेशचे शेतकरी, सगळं भारतातले शेतकरी दिल्ली येथे जाते, त्यांचा रस्ता अडवला जाते, त्यांच्यावर गोळीबार केला जाते. या गोळीबारचा निषेध म्हणून आपण हे आज प्रतिकात्मक आंदोलन करतोय. एवढं बोलतो आणि थांबतो. जय हिंद, जय महाराष्ट्र. घोषणा द्या.
शेतकरी एकजुटीचा, शेतकरी एकजुटीचा, शेतकरी एकजुटीचा, शेतकरी एकजुटीचा. कांद्याला हमी भाव, कांद्याला हमी भाव, कांद्याला हमी भाव.
गर्व से कहो हम किसान है, गर्व से कहो हम किसान है, गर्व से कहो हम किसान है. संपूर्ण कर्जमुक्ती.
संयुक्त किसान मोर्चातर्फे या ठिकाणी पंजाबचे सर्व शेतकरी व देशाचे संपूर्ण शेतकरी या ठिकाणी आंदोलन करत आहे. त्यांना पाठिंबा देण्यासाठी संपूर्ण चांदवड तालुक्यातील सर्व शेतकरी बांधव, संपूर्ण जिल्ह्यातील शेतकरी बांधव या ठिकाणी चांदवडमध्ये आले आणि त्यांना पाठिंबा देण्यासाठी रस्ता रोकोचं आयोजन करण्यात आलं होतं. त्या त्यांना पाठिंबा देण्यासाठी आम्ही रस्ता रोको केला आणि त्याला सगळ्यात महत्त्वाच्या मागण्या म्हणजे या ठिकाणी शेतकऱ्यांची सर्वात महत्त्व
दादा, शेतकरी म्हणून आज तुम्ही या ठिकाणी काय सांगता?
आत्ता जे चाललेलं दहा वर्षापासून भाजप सरकार, तर ते सर्व त्यांचे काही निर्णय असतील ते शेतकऱ्यांच्या विरोधात आहे, गरिबांच्या विरोधात आहे, आदिवासी असतील, युवक असतील, ह्या सर्वांचे जे काही निर्णय किंवा जे काही सर्वांना जे पाहिजे याच्या सर्वांच्या विरोधात हे भाजप सरकार काम करीत आहे. आता कांद्याच्या बाबतीत असेल, द्राक्षाच्या बाबतीत असेल, कपाशी असेल, सोयाबीन असेल, प्रत्येक मालाला म्हणजे कवडीमोल भाव आहे आणि हे कवडीमोल भाव जात असल्याने सर्व क्षेत्रामध्ये शेतकऱ्यांमध्ये, मजुरांमध्ये, युवकांमध्ये कुठं नोकऱ्या नाही, या सर्व प्रकाराचं एक उद्रेक या आपल्या महाराष्ट्रात होऊ राहिला. आणि त्यांचे जे कांद्याचा निर्णय, कांद्याचं जे त्यांनी निर्यात बंदी केली, द्राक्षाचं सुद्धा बाँड्रीवरती डबल पैसे लागायला लागले. त्यामुळं दहा वर्षापूर्वी जो आठ आणि दहा हजार रुपये विकणारा द्राक्ष आज दोन हजार रुपये विकतो आणि त्याला जो लागणारा खर्च आहे तो चार पट आहे. त्या टायमाला जो म्हणजे एक लाखामध्ये पूर्ण बाग निघत होती, आता तीन तीन लाख रुपये एक बागाला खर्च येतो. कांद्याची परिस्थिती तशीच आहे. औषधाचे, खताचे बाजारभाव डबल झाले आणि मोदीजींनी खऱ्या अर्थानं आपल्याला सांगताना वेगळं सांगतात की आपल्याला पाकिस्तान विरोधाची भाषा बोलतात आणि आज खऱ्या अर्थानं कांदा बंदी करून किंवा कांद्याची निर्यात करून आज बाहेर पंधरा ते वीस हजार रुपये क्विंटलनं कांदा विकतो आणि त्या कांद्या विक्रीमध्ये खऱ्या अर्थानं पाकिस्तानला पुढं आणलं हे मोदी साहेबांनी आणलं आणि आपल्या भारताला किंवा आपल्या महाराष्ट्राला जे मागं आणलं हे मोदी साहेबांनीच आणलं.
थोडक्यात शेतकरी थोडक्यात शेतकरी हा सरकारवर खुश आहे का?
तर आत्ताच्या शेतकरी नाही, कोणताच वर्ग त्यांच्यावरती खुश नाही आहे. शेतकरी तर आता जर यदा कदाचित म्हणजे आता मजुरीसुद्धा कुठे मिळत नाही अशी परिस्थिती, म्हणजे खावं काय नाही काय का एकदम सुजलम, म्हणजे जोपर्यंत काँग्रेस सरकार होतं तोपर्यंत एकदम सुजलम सुफलाम होतं, म्हणजे औषधं असेल, खतं असेल त्याचे भाव कमी होते, तीनशे आणि चारशे रुपये गोणी होती, आता हा पंधराशे दोन हजारापर्यंत गोणी खताची. औषधाचे भाव चार पट वाढले, परंतु मालाचे किंवा पिकाचे भाव हे अजून कमी झालेले. म्हणजे दहा वर्षापूर्वी जो दहा हजाराने विकायचा तो आज दोन हजाराने विकू राहिलो. म्हणजे मग शेतकरी याच्यावर यांच्यावरती खुश कसा राहणार आहे? तर शेतकरी ना खुश आहे, मजूर ना खुश आहे, आदिवासी असतील ते ना खुश आहे. आदिवासींच्या सुद्धा इतर समस्या आहे की त्यांचे जे काही याचे उतऱ्यावरती नावं लागली पाहिजे, हे सुद्धा त्यांच्या मागण्या खऱ्या अर्थानं आहे, परंतु त्याचा सुद्धा कुठल्या प्रकारचा विचार हे सरकार करीत नाही. आता येणाऱ्या काळामध्ये जे काही निवडणूक येईल, विधानसभा असेल, लोकसभा असेल, याच्यामध्ये सर्व शेतकरी, सर्व वर्ग ह्या भाजपला इथून तडीपार केल्याशिवाय राहणार नाही असं मी या शेतकऱ्यांच्या वतीने एक आश्वासन देतो आणि थांबतो.
रस्ता रोको आंदोलन होतं. सोळा तारखेला संयुक्त किसान मोर्चाने महारा भारत बंदची हाक दिली आहे. त्याच्यात रस्ता रोको असेल, शहरांमध्ये बंद असेल, खेड्यांमध्ये बंद असेल किंवा अन्य निवेदनं देणं असेल, अशा एक प्रकारचं एक आंदोलन सुरू करायला सांगितलं होतं. काही ठिकाणी रेल्वे रोको असेल, काही ठिकाणी हे संपूर्ण महाराष्ट्रात हे आंदोलन होतं आहे. आणि मी संयुक्त किसान मोर्चाचा सदस्य असल्यामुळे या ठिकाणी मला हजर राहण्याची राहण्याचं सांगण्यात आला. मी आहे, माझे सहकारी जाधव साहेब असतील, दिलीप पाटील असतील, कैलास बोरसे असतील, जेजूरकर असतील, या सगळ्यांमुळे आम्ही एक एक कालच निर्णय घेतला की इथं चांदवडला आपण रस्ता रोको करूया. याच्यामध्ये जे पंजाब, हरियाणा, उत्तर प्रदेश, मध्य प्रदेश, कर्नाटक, आंध्र, महाराष्ट्रातून काही शेतकरी गेले दिल्लीला, त्यांची अडवणूक चालू आहे. टिकरी बॉर्डर असेल, सिंघू बॉर्डर असेल, गाझियाबाद बॉर्डर असेल, या सगळ्या बॉर्डरमधून दिल्लीला जाऊ देत नाही. कारण शेतकरी जंतर मंतरपर्यंत जाऊन हा आपला आक्रोश कुठेतरी त्यांना दाखवा, कारण लोकसभेचं अधिवेशन चालू आहे, या अधिवेशनापर्यंत शेतकऱ्यांचे भाव पोचावे. मागच्या वेळेस जे तेरा महिन्याचं आंदोलन झालं, ते आंदोलन जेव्हा मागं घेतलं गेलं शेतकऱ्यांकडून, म्हणजे सरकारने विनंती केल्यानंतर कायदे रद्द करून ते कायदे पण सरकारने लावले. आणि तिथं आम्हाला शब्द दिला होता, त्या बैठकीला मी पण हजर होतो, की आम्ही उत्पादन खर्चावर आधारित भाव न देता, तुम्हाला उत्पादन खर्चाची मागणी होती तो न देता आम्ही एम एस पी देऊ, म्हणजे मिनिमम सपोर्ट प्राईस शेतकऱ्याला देऊ, त्याच्या आधारभूत किमतीवर देऊ आणि स्वामीनाथन आयोगाप्रमाणे देऊ. स्वामीनाथन आयोगाप्रमाणे जर आज किमती दिल्या असत्या तर जवळपास शेतकऱ्यांचे एकोणीस लाख कोटी सरकारकडे निघतायत आजच्या घडीला. ते एकोणीस लाख कोटी आम्हाला देऊ नका आणि शेतकऱ्यांची कर्जमाफी करा, एवढी सरळ सरळ मागणी आहे. म्हणजे सरकारने बनवून दिलेला कायदा तयार करा, ही शेतकऱ्यांची मागणी साधी सरकार करत नाही. त्यांच्यावर बुलेट गोळ्या घालल्या जातात, त्यांच्यावर अश्रुधुराचे नळकांडे फोडले जातात, त्यांच्यावर खिळे टोकले जातात, त्यांना भिंती उभ्या करून दिल्लीमध्ये जाऊ देत नाही. म्हणजे सरकार घाबरतं का? मोदी सरकारचा हा छुपापणा आहे का? कारण मोदींनी चौदा साली सांगितलं होतं, भाई बहनों भाइयों मैं आया तो पहली मीटिंग में पहले दिन में मैं शेतकरी किसानों की कर्ज माफी करूंगा, स्वामीनाथन आयोग लागू करूंगा. आज काहीच होत नाही, एवढ्याच मागण्या ते करते. म्हणजे सरकारने ठरवून दिलेली किंमत सुद्धा शेतकऱ्याला देत नसतील तर ते वाईट आहे. आणि त्याच्यात आम्ही सुधारणा करून सांगितलं महाराष्ट्राच्या वतीने आणि एम पीच्या वतीने की कांदा आणि बटाटा हे त्या याच्यात घ्या, स्वामीनाथन आयोगाच्या शिफारशीमध्ये घ्या, म्हणजे ते टिकणारे शेतीमाल आहेत. हे शेतीमालाला दीडपट भाव मिळतो आणि दीडपट भाव मिळाल्यामुळे सगळ्यांचंच कल्याण होणार आहे, शेतकऱ्यांचं कल्याण होणार बरोबर सगळ्या समाजाचं कल्याण होणार आहे. एवढंच या मुद्द्याचा उद्देश होता आणि त्यांना पाठिंबा दर्शवणं हे आमचं काम होतं.
चले जाओ या संदर्भात तुम्ही घोषणाबाजी केली, काय सांगा?
सगळ्यात महत्त्वाचं हे म्हणजे केंद्र सरकार या दोन हजार चौदाला सत्तेमध्ये आलं, त्यांनी सांगितलं होतं की आम्ही शेतकऱ्यांचं उत्पन्न दुप्पट करू, परंतु प्रत्यक्षात आता दहा वर्ष पूर्ण होत आलेले, शेतकऱ्यांचं उत्पन्न दुप्पट झालं नाही, परंतु शेतमालाला ची निर्यात बंदी करून त्या या ठिकाणी त्यांनी शेतकऱ्याच्या पाठीत खंजीर खुपसला आहे. आणि म्हणून ह्या ज्या सरकारला आमच्या दारामध्ये येऊन, शेतकऱ्याच्या दारामध्ये येऊन यांना मत मागण्याचा कुठलाही अधिकार नाही. आणि म्हणून आम्ही दिल्ली येथील संयुक्त किसान मोर्चाने जो मोर्चा आयोजित या ठिकाणी केलेला आहे, हमी भावाचा कायदा झाला पाहिजे आणि शेतमालाचं निर्यात बंदी निर्यात बंदी जी केलेली आहे ती खुली केली पाहिजे. या कारणासाठी आम्ही जो दिल्लीला आंदोलन चालू आहे त्या आंदोलनाला आम्ही जाहीर पाठिंबा देत आहोत आणि तीव्र अशा स्वरूपाचं आंदोलन या ठिकाणी आम्ही इथून पुढील काळामध्ये उभारणार आहोत आणि बीजेपी सरकारच्या विरोधात या आंदोलनाला असं वळण आम्ही या ठिकाणी देणार आहोत, एवढंच मी या ठिकाणी सांगू इच्छितो.
पण याआधी आम्ही नाशिक जिल्हा मध्यवर्ती जी बँक आहे तिच्या विरोधात एक जून दोन हजार तेवीसपासून म्हणजे नऊ महिन्यापासून नाशिक कलेक्टर कचेरीवर या ठिकाणी शेतकऱ्यांना त्रेपन्न हजार शेतकऱ्यांच्या जे सक्तीचे कर्ज वसुली त्यासाठी आंदोलन सुरू केले. आज नऊ महिने झालं, राज्य शासनही लक्ष देत नाही आणि के केंद्र शासनही लक्ष देत नाही. दिल्ली येथे जाऊन त्यांना निवेदन देण्यात आली आणि सगळ्या शेतकऱ्यांचं कर्ज माफ करावं आणि नाशिक जिल्हा मध्यवर्ती बँकेने जे सात शेतकऱ्यांच्या सातबारा खात्यावर नावं लावण्याची जी प्रोसेस सुरू केलेली आहे ती तात्काळ बंद करावी यासाठी जे आंदोलन चालू केलं आहे नऊ महिन्यापासून. मात्र राज्य शासना राज्यातही बी जे पी सरकार आहे, केंद्रातही बी जे पी सरकार आहे, म्हणजे दोघंही बी जे पी सरकार हे शेतकरी विरोधी आहे, म्हणून शेतकऱ्यांच्या मागण्यांकडे लक्ष देत नाही. यासाठी या मोर्चामध्ये आम्ही सगळे शेतकरी बांधव या ठिकाणी सहभागी झालो आहोत. या मागण्या शासनाने तात्काळ पूर्ण कराव्यात या प्रसंगी एवढीच आम्ही विनंती करतो.
Lokmanya चोवीस न्यूज, सोमनाथ जाधव, चांदवड.